बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारच्या दिवशी चिपळूण शहरमध्ये पाणीच पाणी होतं. चोहीकडे पाणी दिसत आहे पण प्यायला पाणी नाही. लसीकरणाच्या उत्पादन केंद्रामध्ये सहा विभाग आहेत. तहसील चिपळूण गावात असंख्य लोक त्यांच्या घरी अडकलेले आहेत. त्यांचं म्हणणं हेच आहे, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला विरोध नाही. पाहणी करण्यासाठी खुद्द मुख्यमंत्री इथे आलेले आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. बरोबर चोवीस तासानंतर आता कोल्हापुरामध्ये त्या परिसरात फ्लॅग मार्च काढण्यात येत आहे. Pankaj Khelkar, Pune, Mumbai Tak.
आज तकचे माजी पत्रकार pankaj khelkar यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. ते चोपन्न वर्षांचे होते. गेल्या सव्वीस वर्षांपासून ते इंडिया टुडे ग्रुपसोबत कार्यरत होते. पुणे ब्युरोमध्ये त्यांनी सहयोगी संपादक म्हणून देखील काम पाहिलं होतं. सोमवारी रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना उपचारासाठी पुण्यातील रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु त्यांना वाचवण्यात यश आलं नाही. बुधवारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. अत्यंत मनमिळावू असा pankaj khelkar यांचा स्वभाव होता. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सिम्बॉसिसमधून त्यांनी पत्रकारितेचं शिक्षण पूर्ण केलं होतं. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्यांनी इंडिया टुडेसोबत स्ट्रिंजर म्हणून काम करण्यास सुरुवात केली. पंकज खेळकरांना पत्रकार विश्वात वन मॅन आर्मी म्हणून ओळखलं जायचं. रिपोर्टिंग, मुलाखत, फोटोग्राफी यामध्ये त्यांचा हातखंडा होता. पत्रकारितेत येण्याआधी त्यांनी फोटोग्राफी देखील केली होती. शेतकऱ्यांपासून ते राष्ट्रपतींपर्यंत अनेकांच्या मुलाखती त्यांनी केल्या होत्या. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत देखील त्यांचं छायाचित्र होतं. बातमीसाठी त्यांच्यामध्ये वेगळाच उत्साह असायचा. बातमी सादरीकरणाच्या वेगवेगळ्या पद्धती देखील त्यांनी आजमावून पाहिल्या होत्या. साध्या भाषेत सांगितलेली बातमी त्यांना इतरांपासून वेगळी ओळख द्यायची. इंग्रजी, हिंदी, मराठी या तिन्ही भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं. मुंबई तकसाठी त्यांनी अनेक ग्राउंड रिपोर्ट देखील केले होते. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन असो की सांगलीमध्ये आलेला पूर, पंकज खेळकरांचे असे अनेक ग्राउंड रिपोर्ट चांगलेच चर्चेत आले होते. त्यांच्या जाण्याने पत्रकारिता क्षेत्रात शोककळा पसरली आहे. त्यांच्या बातम्यांमधून ते नेहमीच सर्वांच्या स्मरणात राहतील.
कॅमेरामॅन गोपाल हरणेसह pankaj khelkar, Pune, Mumbai Tak.